वीस आहे का?
वीस एम
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आहोत गोपाळराव पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या प्लॉट हळदीच्या प्लॉटवर. तर पहा, हळदीची आता ही जी शेंग आहे वरची, हां, जिथं जिथं शेंग उघडी राहिली तिथं तिथं थोडीशी माती आज ढकलायची.
हम्म.
हां हां ही शेंग उघडी नाही ठेवायची.
हम्म, हम्म.
आणि उघडी शेंग जर राहिली,
माती लावली नाही वाटते किशोरच्या यानं.
एक पहिलीच लावली, डबल नाही लावली अजून.
आता लाव लावाय काय करू
साहेब आता गरज आहे का नाही मातीची?
नाही ना मार.
हां नाही, सध्यात नाही गरज.
मातीची गरज आहे का नाही आता?
नाही का?
बरं.
फक्त आता शेंग जर उघडी पडू लागली तर माती लावायची, नाही तर नाही,
नाही, पण मग लय झाकली तर ती काय
नाही तर नाही. आता फक्त
शेंग आता
चलवता येणार नाही ना.
हां आता फक्त आता
सध्या तर काय मला वाटत नाही. होय, मला वाटत सध्या उघडी पडावं.
होय हो.
फक्त जे फुटवे आहेत ना, ते फुटवे स्ट्रॉंग झाले पाहिजे आपले.
हम्म.
ते फॉस्फरिक ॲसिड आपण दिलं आहे, हां, त्यांना हे फुटवे स्ट्रॉंग होतात.
आता ही हां
हां,
बरं.
हम्म.
हे फुटवे जर स्ट्रॉंग झाले
छोटे छोटे.
हम्म.
हां हे तर याला चांगला माल लागत असते.
हां हां.
हां,
हम्म.
हम्म, हम्म.
याला जर माल लागला तर हे आणि हे दोन चार कोंब धरून आपल्याला
हम्म. हम्म.
हम्म.
जवळपास एका झाडाला पाच किलो हळद अपेक्षित आहे.
हम्म.
हे काय प्रकार आता हे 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 असं ठिपकी.
आता हे करप्याचाच प्रकार आहे ना,
बरं.
हम्म. तांबाराचं.
तांबेरासारखं. हे तांबेऱ्यामधूनच पुन्हा करपा येत असतो, पण आपल्याला हे तिथं स्टॉप राहावं, हे वाढू नये, हे उद्देश असतो आपल्या स्प्रेचा.
हम्म. हम्म. ते असं नाही ना, बऱ्या जागी झालं हो.
कसं?
तर ते तांबेरा भरपूर वाढ आहे अमावास्येचा.
नाही, पण वरच्या पानाला नाही ना.
तांबेरा आता तुम्हाला तांबेरा पूर्ण पान तर करपत नाही ना आपलं, करपो देणार बी नाही आपण.
हम्म. हां.
शेंग फुगायला लागली काय,
आता साहेब हळद अं, वाढेल का नाही बरं? हळद वाढेल का नाही?
हळद वाढवायची नाही आता, आपल्याला शेंग फुगवायची.
नाही नाही, शेंग तर फुगू, पण वाढ होईल का नाही हळदीची?
होती ना, <clears throat> होती.
हं? असं आहे.
<coughs> गुंतून टाका.
जरा मिंद्रा माती लावा लागेल का हो?
हा, तेच म्हणायलो.
शेंगा उघड्या पडू लागल्या लावा लागेल.
मग जास्त जर हाईट वाढली तर माती लय- कसं चलवायचं कसं, यासाठी मी म्हणायलो वाढेल का नाही हळद.
साहेब आता पाणी द्यावा का?
पाणी क्रॅकिंग पडल्यावर द्या ना, आता पडायली क्रॅकिंग.
नेमकीच पडायची.
थोडं थांबा दोन चार दिवस, दोन चार दिवस थांबा, नंतर द्या.
तुम्ही त्याच्यावर तुम्ही सांगितलं त्याच्यावर पाणी दिलं नाही जास्त, म्हणजे तुरळक दिलं, मला जास्त द्यावं.
थोडं द्या, थोडं मोजकं.
हम्म, हम्म. तर पहिली जमीन चिबडी होती.
आमच्या इथली नव्हती ती बोलली आमची, म्हणजे पाणी गे- जायला जागाच नाही.
हां हां हां.
हम्म.
ही काळीची जमीन आहे ना, ही चिकट असती.
हम्म.
तुमची जमीन चिकट होत नाही मिलिंदरावची. का अजून शेवाळच आहे.
हो, पण मस्त प्लॉट आहे बरं.
जरा करते इकडून आला मेंबर या कोपऱ्यात आला माझ्या जरा.
हा थोड्या हलक्या भारी राहणार.
हां काय झाला का इकडून जरा आला पहा, त्याच्यामुळे इकडून जरा पाणी साचलं ना त्याच्यामुळे आला असं काय सांगू.
हम्म. हो.
पण कंट्रोलमध्ये आहे ना, वाढला तर नाही ना.
नाही वाढला नाही, जे पहिला आला का तेवढा झाला, त्याच्या बाद तर दुसरी पान नाही झाली अजून.
हां, हे महत्त्वाचं, हे महत्त्वाचं. त्याची पानं कापून काढा म्हणलं होतं मी तुम्हाला.
नाही म्हणलं आम्ही आता घरी पण जरा झालं झालं तुमचं.
कापून काढा, कारण त्याचं कसं आहे इन्फेक्शन दुसऱ्या पाना होत असतं, कवळ्या पानावर.
हां हां झाले काही पानावर ते पहिलाच आहे पाहता हे हे त्याच्या बाद जे पोंगा होता नवीन, त्या नवीन पोंग्याला नाही झाला समजा, ते पहिला जे मागे झाला ते
पण मग ते नवीन पोंग्याचं आता हे जे करपा आहे, हां
हा इथं आला पा करते बराबर आहे.
इथं आला का
आता नवीन पोंग्यावर येत असतं हे, त्याच्यामुळं.
आता इथे हे जे आहे ना, आता इकडे पहा, इथं नवीन पोंग्यावर ह्यो आता अजून आला नाही, स्टॉप झाला जागी तिथं.
हां हा हा
ते आलता म्हणजे आला म्हणजे असा आला की चार आठ दिवसातच आला, त्या पाहण्यात नाही, याच्याकडे पाहिलंच नाही.
हा ते क्रॉसिंगचं पाहिलं तिकडं.
हम्म. मग तसं ते स्टॉप झाला समजा, पोंग्यावर नवीन पानावर नव्हता आला,
नवीन पानावर नाही ना आता.
हम्म हम्म.
नवीन पानावर नव्हता. मग ते आपलं म्हणणं होतं मागे तेच साहेब घाबरलो होतो मी इथंच याच्यात या धमक्यात घाबरलो होतो.
<laughs> या डामक्या.
म्हणजे चांगलं आलं ना, इथं गेलो इथं गेलो जरासं.
हा
घाबरायला आपले स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल जर पूर्ण असतील ना तर डॅमेज तर होणार थोडंफार, हां,
हम्म हम्म
हो आता ते तर होणारच.
पण नुकसान शंभर टक्के नाही होत, एवढी गॅरंटी.
हम्म हम्म
डॅमेज तर समजा हे करप्या म्हणजे एक हळदीमधला व्हायरस असतो, व्हायरल इन्फेक्शन असतं आणि कॅन्सरसारखा रोग असतो.
हम्म हम्म हम्म
हे जवळपास पन्नास टक्क्याच्या पुढे गेल्यावरच लक्षात येतं, तोपर्यंत लक्षातच येत नाही.
हम्म.
उत्तमरावचं कसं आहे?
आपलं इथंच चालतं, इथून इकडे काठ नाही या इथं घालतं बा इथे इतकं हे डांब समजा तिकून नाही, मग त्या का काठाकून नाही.
हम्म हम्म.
हा प्लॉट आहे उत्तमराव भुजंगराव पोले यांचा. हे पण आपल्या क्रॉप ट्रीटमेंट सर्व्हिसमध्ये आहे, शेतीशाळा क्रॉप गाईडलाईन सेल्स अँड सर्व्हिसमध्ये. छान प्लॉट आहे, याच्यावर पण कुठं करप्या वगैरे काही दिसत नाही आहे. छान आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन याचं आहे नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन. जवळपास पाच फूट ते सहा फूट हळद वाढ झालेली आहे. मस्त आहे प्लॉट. कल्टिवेशन केलं आहे फक्त. आता जे हे पहा, तिचे शेंग दिसतेत ना, या शेंग उघडी नाही राहायला पाहिजे, एवढी माती लावा बस, बाकी काही नाही गरज. बाकी प्लॉट सेट आहे.
थोडी करते ना झंझिराच्या करते मागून मग राऊंडा फाला मिळून जाईल.
काय पाणी साचलं ना इकडे जास्त.
हो, राऊंड अप तर आपण हाणलं की.
हाणावं लागलं मग हे लय बारीक होतं,
हं, कोणाला टाईम आहे?
हम्म.
हां हां
हाताला येईन गेली निंदायला.
बारीक फुलकं होतं.
मग बारीक बारीक हाणलं मी, चाळणी लावली त्या चाळी.
हम्म.
हं.
कडी काटानं हा नाही काय होत नाही तेवढं.
हो, पाणी लय साचलं विचारायचा, पाणी लय साचलं सगळं.
हम्म, पाणी पाऊस जास्त झाला ह्या वर्षी, पाऊस काळ.
पाऊसच लय झाला आता काय म्हणा.
दरवर्षी पुरता कसलंही बरं आहे.
हो.
एरी आपण शरीरावर टाकत जाईल.
हम्म. आम्हाला बेड केलं, ठिंबक आणलं.
हो,
हम्म.
हे आपलं कैलास त्याची ती जरा चिबडी जास्त.
हम्म.
कैलासरावची.